Daund शहर महाविकास आघाडीच्या वतीने शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेस, काँग्रेस व इतर सर्व मित्रांच्या वतीने महावितरणच्या विरोधात या ठिकाणी वीज बिलाची होळी करण्याचं आंदोलन आज या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. व- शहरातला वारंवार वीज होणारा वीज खंडित वीज पुरवठा, त्याचप्रमाणे ग्राहकाकडनं जर एखाद्याचं बिल भरण्याला उशीर जरी झाला तरी महावितरणकडनं त्या ठिकाणी आठशे ते हजार रुपये सिक्युरिटी बिलाच्या नावाखाली त्या बिलामध्ये लावून येत आहे. ऑनलाईन बिल घेण्याची त्यांनी सिस्टम होती ती सगळी बंद करून टाकलेली आहे. चेकनी मध्यंतरीच्या काळात चेक स्वीकारायचे, तो चेक त्यांनी स्वीकार बंद केलेला आहे आणि विनाकारण नागरिकांना वेठीस धरून सिक्युरिटी बिल त्यांच्या माथी मारण्याचं काम हे या ठिकाणी आगा महाराष्ट्र सरकार महावितरणच्या माध्यमातून सर्वसामान्य मारण्याचं काम या ठिकाणी करत आहे. या सर्व निषेध म्हणून आज या ठिकाणी आम्ही महाविकास आघाडीच्या वतीने बिल बिलाची होळी करण्याचं आंदोलन केलेलं आहे. ही फक्त झलक आहे, पण आजचं आंदोलन करत असताना महावितरणचेच कर्मचारी त्यांच्या न्याय हक्कासाठी दुसरं आंदोलन करतात ते म्हणून समजलेलं आहे. तरी हा इशारा समजून महावितरणने याच्यामध्ये सुधारणा करावी. महावितरणचे जे कर्मचारी असतील, अभियंता असेल, त्यांच्याशी मी वारंवार फोनवरती या ठिकाणी या वाढीव वीज बिला संदर्भातल्या तक्रारींचं निरसन करण्यासंदर्भात विषय घेत असतो, परंतु मोगम उत्तर देण्यापलीकडे महावितरणकडनं काहीही या ठिकाणी अंमलबजावणी होत नाहीये. तरी आज जे अनुपस्थित अधिकारी आहेत त्यांच्या वतीने त्यांच्या प्रतिनिधींनी ज्यांनी आज या ठिकाणी आमचं निवेदन महाविकास आघाडीचं स्वीकारलेलं आहे त्यांच्या वतीने मी या सर्व अधिकाऱ्यांना आवाहन करतो की आपण जे वाढीव सिक्युरिटी डिपॉझिटच्या नावाखाली सर्वसामान्य ग्राहकांकडनं वीज बिलाची जी लूट चालू आहे ती त्वरित थांबवावी. जे जे बिल आम्ही तुमच्याकडे पाठवू त्याचं सिक्युरिटी बिल डिपॉझिट तातडीने कमी करून द्यावं. सणासुदीच्या तोंडावरती आपले वायरमन लोक जे ग्रामीण भागातले आहेत, जी आकडे टाकून लोक काम चालवतात त्यांच्याकडं हप्ते खाऊन डोळे झाक करतात आणि जो सर्वसामान्य वीज ग्राहक तुमचं इमाने इतबारे बिल भरण्याचं काम करतो त्यांना आपण सिक्युरिटी बिलाच्या नावाखाली त्या ठिकाणी दंडेलशाही करून वाढीव रक्कम भरण्यास भाग पाडताय. तरी सुद्धा जे सणासुदीचं पवित्र दिवस आपल्या या ठिकाणी हिंदू धर्माचा दसरा होऊन गेलेला आहे, दिवाळीचा सण तोंडावरती आहे, सर्व देशवासीय सध्या दिवाळीच्या उत्सवात असताना जर आपण महावितरणने जर काही चुकीचं काम करण्याचं केलं तर त्याला या ठिकाणी निश्चितपणे महाविकास आघाडी म्हणून उत्तर देण्यात येईलच येईल. परंतु शिवसेना स्टाईलने खास करून एम एस सी बी ला आमचा जुना अनुभव खूप चांगला आहे दौंडच्या शिवसेनेचा, तर अधिकाऱ्यांनी आमच्यावरती ती वेळ आणू नये हीच या ठिकाणी या आंदोलनाच्या विताने मी महाविकास आघाडीच्या
महाविकास आघाडीच्या वतीने जे आंदोलन करण्यात येत आहे त्याचा मुख्य उद्देश असा आहे की चार तारखेला ऊर्जा खात्यातील तिन्ही कंपन्या सरकारने पण आ- समायोजन या नावाखाली तीस पैसे ते पंच्याण्णव पैसे पर युनिटचा अधिभार लावलाय. ह्याच्या पहिली त्यांनी डिपॉझिट वाढवलेलं आहे. आता हा अधिभारच्या नावाखाली परत वाढ लोकांना सहन करावी लागणार आहे. त्यामुळे ही निव्वळ फसवणूक आहे. ह्याची जागृती करण्यासाठी महाविकास आघाडीच्या वतीने आज आंदोलन करण्यात आले. ग्राहकांनी ह्याचा बोध घ्यावा की सरकार तुमच्याकडनं कुठल्या कुठल्या मार्गाने पैसे काढते, या मार्गाने पैसे काढून ते त्यांची सोय करतात ते आणि जनतेची लूट करतात ते. तर माझं सर्व ग्राहकांना आणि यांना विनंती आहे की आपण वीज बिल भरण्याला नाकारावं व सदर यो जे वाढीव आले त्याचा निषेध करून जनतेने रस्त्यावर उतरावं. महाविकास आघाडी तर तुमच्यासाठी सदैव तत्पर आहेच रस्त्यावर, पण जनता रस्त्यावर उतरेल.
अधिकारी शहर अध्यक्ष युती शरदचंद्र पवार गट. वीज बिल प्रत्येक गोष्टीचे दर वाढवायचे हे योग्य नाही ऍक्च्युली. सामान्य जनतेने जगायचं कसं? आता जर य- प्रत्येक ह्याला एवढं दर, म्हणजे मला एक गोष्ट म्हणायची, जे घरातच नसतात त्यांचं एवढं बिल येतं कसं? आता मी पण सामान्यच युवती आहे, मी सांगते की मी आम्ही कोणीच घरात नसतो, सकाळपासून संध्याकाळपर्यंत आम्ही बाहेर जॉबला असतो, तरी पण आम्हाला सोळाशे सतराशे बिल येतच कसं काय? घरातल्या सगळ्या वस्तू बंद असतात, टीव्ही नाही, फॅन नाही, मग एवढं बिल यायलाच नाही पाहिजे. इथं थांबल्या थांबल्या आत्ता कितीतरी जण आम्हाला भेटले की आमचा असं प्रॉब्लेम आहे, आम्ही घरातच नसतो, आम्ही हातमजुरी करणारे लोक आहेत, आम्ही बाहेर असतो, तरी आमचं एवढं बिल येतच कसं काय? म्हणजे जर एवढे एक तासात आम्हाला एवढे जण भेटलेत तर दिवसभरात किती जण असतील की ज्यांचं बिल एवढं येतंय? सामान्य जनता आहे, हातावरचं पोट आहे, एवढं बिल नाही आलं पाहिजे असं आम्हाला वाटतं. आणि हा प्रश्न फक्त महाविकास आघाडीचाच नाहीये, सर्वसामान्य जनतेने सुद्धा मैदानात उतरलं पाहिजे. पुढच्या सोमवारी जर आता हे नाही तर पुढच्या सोमवारी माझं आव्हान आहे सर्वसामान्य जनतेला की सगळ्यांनी रोडवर यायचं आणि ह्याचं आंदोलन हे झालंच पाहिजे.
कमी करण्यासाठी होतं आणि या एमएसईबीच्या कर्मचाऱ्यांना स्वतः बोनस भेटावा म्हणून हे आंदोलन करतात, म्हणजे जनतेसाठी आंदोलन करत नाही. कुठलेही बिलं लादतात, पण कारभार करून यांचं सगळं स्वतः तिथे जाऊन आंदोलन चालू आहे त्यांचं पुण्या.
इथे राहत आहे. माझी मिसेस सकाळी सात वाजता जॉबला जाते, मी रिक्षा चालवतो. माझे आठ महिन्याचं आदनीचं जानेवारी महिन्यात सात हजार रुपये भरून लाईट बिल अं, अदानीचं मीटर लावण्यात आलं. दर महिन्याला माझी कंप्लीट आहे चार हजार पाच हजार महिन्याला बिल येऊन आज रोजी आठ महिन्याचं अठरा हजार चारशे पन्नास रुपये बिल आलेले. हे मीटर माझं घटस्थापने दिवशी मीटर काढून न्यायला, दसऱ्याला मला स्मार्ट मीटरच लावा, डिपॉझिट भरा, हे माझी लाईट कट. आज मी दहा बारा दिवस झालं अंधारात, मला ह्याचा कुठेही रिस्पॉन्स नाही, तरी ह्याच्यावर कारवाई करावी. हे न झाल्यास पुढल्या सोमवारी मी स्वतः इथे उपोषणला बसणार.
रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया हे राष्ट्रीय अध्यक्ष दीपक भाऊ निकाळजे साहेब यांच्या मार्गदर्शनात आणि आज जो इथं दरवाढीच्या वीज बिल दरवाढीच्या रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया हे सहभाग निषेध करत आहे.
आता त्यांचे वीज दरवाढीचा आणि एस डी संदर्भात आहे निवेदन त्यांचं. वीज दरवाढीचं तर अजून काही आपलं वरिष्ठ कार्यालयाकडून आलेलं नाही आणि एस डी संदर्भात तर त्यांची पूर्वी जी एस डी होती ती बिलातून वजा केलेली आहे, त्यामुळे परत एकदा ती एस डी भरण्यासाठी वाढीव म्हणजे वाढीव एस डी दिलेली आहे.
तर या वाढीव बिल येत असलं तरी आपल्या वतीने ज्या प्रोसिजर केल्या जातात त्याच्यामध्ये नागरिकांना समाधान मिळण्याची शक्यता आहे का?
नाही, प्रत्येक आता बिल दुरुस्ती असेल तर प्रत्येकाचे प्रॉब्लेम वेगळे राहतात. आपण स्पॉट व्हेरिफिकेशन घेतो त्याचं आणि त्यानुसार पुढे दुरुस्ती टाकतो. चुकीचं झालं असेल तर आपण ते दुरुस्त करून देतो.